तुळजापूर तालुक्यातील तीर्थ बुद्रुक येथील महाराष्ट्र विद्यालयात आज दिनांक सोळा जून रोजी नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी नवागत प्रवेश घेतलेल्या आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांचे आणि तसेच काही नववी आणि दहावीच्या नवागत विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. निसर्गरम्य वातावरणामध्ये असणारे महाराष्ट्र विद्यालय पंचकृषीमध्ये एक ज्ञानाचा केंद्रबिंदू आहे. आज या प्रसन्न वातावरणामध्ये शालेय परिपाठानंतर विद्यालयात नवीन प्रवेश घेतलेल्या इयत्ता आठवी वर्गातील आणि नववी दहावी वर्गातील विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. या सुंदर आणि छोटेखानी कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र पाटील सर, ज्येष्ठ शिक्षक तानाजी म्हेत्रे, सहशिक्षक दत्तू तावसे, स्वयंसेवक शिक्षक काशीद सर, तांबोळी सर आणि शाळेतील सर्व कर्मचारी वर्ग यांनी विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प देऊन, पेन आणि पाठ्यपुस्तके देऊन स्वागत केले. यावेळी शिक्षक तानाजी म्हेत्रे यांनी विद्यार्थ्यांसाठी स्वागतपर मनोगत व्यक्त केले.